नमस्कार, न्यू नॉलेज कॅम्पसमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण WHO Global TB Report 2025 आणि भारतातील क्षयरोग, Tuberculosis याबाबत डिटेल चर्चा करणार आहोत. सर्वात आधी TB म्हणजे काय आहे? हा आजार कसा होतो? संक्रमण कसे होते?
क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम Tuberculosis या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. हा जीवाणू मुख्यतः फुफ्फुसात वाढतो, म्हणजे पल्मनरी TB, पण इतर अवयवांमध्येही संक्रमित होऊ शकतो. हा रोग संक्रमित व्यक्ती खोकल्यावर, शिंकल्यावर किंवा बोलताना हवेतून पसरतो.
म्हणजे हा जीवाणूजन्य आजार आहे. मग हे TB bacteria म्हणजे जीवाणू सर्वप्रथम कोणी आणि कधी शोधले होते?
हो, 24 मार्च 1882मध्ये जर्मन डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी TBचे जंतू शोधले आणि त्यासाठी त्यांना 1905मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले. म्हणून 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. रॉबर्ट कोच यांनी अँथ्रॅक्स 1876, क्षयरोग 1882 आणि कॉलरा 1883मध्ये या रोगांचे जंतू शोधून सूक्ष्मजीवशास्त्राचा पाया घातला. म्हणून त्यांना आधुनिक जीवाणूशास्त्राचे जनक म्हणजे फादर ऑफ मॉडर्न बॅक्टेरियोलॉजी म्हणून ओळखले जाते.
TBचे सामान्य प्रकार कोणती आणि कोणती लक्षणं लक्षात घ्यावीत?
TBचे दोन प्रमुख प्रकार आहेत, पल्मनरी TB म्हणजे फुफ्फुसांतील आणि एक्स्ट्रा पल्मनरी TB म्हणजे इतर अवयवांमध्ये, जसे की लिम्फ नोड्स, मणक्याचा कणा, मेंदू इत्यादी. सामान्य लक्षणांमध्ये खोकला म्हणजे काही आठवड्यांपासून, ताप, रात्री घाम येणे, वजन कमी होणे, थकवा यांचा समावेश होतो.
आजकाल TB diagnosis कसे केले जाते?
निदानासाठी आधुनिक चाचण्या जसे थुंकी मायक्रोस्कोपी, NAAT किंवा जीन एक्सपर्ट किंवा ट्रूनॅट आणि समुदायातील स्क्रीनिंगसाठी AI enabled chest X-ray device वापरले जातात.
ट्रीटमेंट संदर्भात DOTS म्हणजे काय? MPSC परीक्षेत विचारले गेले होते. डॉट्सचे पूर्ण स्वरूप.
डॉट्स बरोबर Directly Observed Treatment Short Course. हे एक WHO प्रमाणित TB नियंत्रण धोरण आहे, ज्यात प्रत्येक रुग्णाला त्याचे TB औषधं थेट निरीक्षणाखाली द्यायची पद्धत आहे. म्हणजे रुग्ण औषधं मिस न करेल आणि उपचार पूर्ण करेल. WHOने डॉट्सला जागतिक TB नियंत्रण धोरण म्हणून 1994मध्ये औपचारिकपणे शिफारस केली. डॉट्स आधारित कार्यक्रमांनी नंतर अनेक देशांमध्ये TB निदान आणि उपचाराची गुणवत्ता सुधारली. भारतात डॉट्सने केस डिटेक्शन वाढवली, ट्रीटमेंट सक्सेस दर सुधारला आणि मिसिंग केसेस कमी व्हायला मदत केली.
ओके. व उपचार कसे केले जातात?
स्टँडर्ड 6 महिन्याचा उपचार दिला जातो. याला first line anti TB treatment म्हणतात. यामध्ये चार औषधी असतात: Isoniazid H, rifampin R, ethambutol E, pyrazinamide Z. पहिले 2 महिने चार औषधांची इंटेन्सिव्ह फेज, नंतरचे 4 महिने दोन किंवा तीन औषधांची कंटिन्युएशन फेज. सर्वात महत्त्वाचे हे आहे की औषधं दररोज वेळेवर आणि पूर्ण 6 महिने घ्यावी लागतात.
मध्येच औषधं बंद केली तर TB परत वाढतो किंवा ड्रग रेझिस्टंट होतो.
मग MDR या रुग्णांसाठी काय उपचार करावे लागतात?
या रुग्णांना साधी औषधं परिणाम देत नाहीत. त्याला MDR-TB, XDR-TB असे प्रकार म्हणतात. यासाठी आधी जुने उपचार 18 ते 24 महिने चालायचे. पण WHOने नवे आधुनिक all oral short course regimens सुचवले आहेत. नवीन all oral short course treatment म्हणजे BPaL, BPaLM. हे नवीन उपचार पूर्णपणे गोळ्यांवर आधारित आहेत. यात इंजेक्शन देत नाही. बेडाक्विलिन, प्रिटोमॅनेड, लिनेझोलिड साधारण 6 महिने यासारख्या औषधांचा वापर केला जातो.
मला वाटते नवीन काही औषधंही वापरली जात आहेत, हो ना?
हो, प्रिटोमॅनेड ही एक नवीन औषध आहे, जे ड्रग रेझिस्टंट TBमध्ये अतिशय प्रभावी मानले जाते. WHOने या औषधाला महत्त्वाचा घटक किंवा की कॉम्पोनंट म्हणून मान्यता दिली आहे. भारत सरकारही याच्या उपलब्धतेवर जोर देत आहे.
TB प्रतिबंधासाठी काय काय करता येईल?
प्रमुख प्रतिबंधक उपायांमध्ये आहेत लवकर तपासणी, संपर्क ट्रेसिंग म्हणजे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग, रुग्णांमध्ये लवकर उपचार सुरू करणे आणि सामाजिक घटकांवर काम करणे, जसे की पोषण सुधारणा. भारतात BCG लस नवजात बाळाला जन्मताच किंवा शक्य तितक्या लवकर एक वर्षाच्या आत दिली जाते, ज्यामुळे Tuberculosis म्हणजे क्षयरोगापासून संरक्षण मिळते. ही एकच मात्रा असलेली लाईव्ह अटेन्युएटेड वॅक्सिन आहे, जी इंट्राडर्मल डाव्या वरच्या बाजूला दिली जाते. नवीन लसींचे क्लिनिकल ट्रायल चालू आहेत, जसे की M72/AS1E.
हो, BCG बाबत MPSC परीक्षेत प्रश्न विचारले गेले आहेत. Prevention is better than cure. WHO Global TB Report 2025 मध्ये जागतिक पातळीवर कोणते महत्त्वाचे ट्रेंड्स दिसत आहेत?
जागतिक स्तरावर 2024मध्ये केवळ 10.7 दशलक्ष लोकांना TB झाला, म्हणजे प्रमुख आकडा हा जागतिक TB report 2025 अहवालात नमूद आहे. 2015 ते 2024 दरम्यान जागतिक TBची इन्सिडन्स अंदाजे 12 टक्क्यांनी कमी झाली, परंतु हे EndTBच्या टप्प्यांपेक्षा कमी आहे.
What about India?
Bharat जागतिक TB बर्डनमध्ये मोठा वाटा धारण करतो. अहवालानुसार भारतने 2015 ते 2024 दरम्यान 21% नवीन प्रकरणे कमी केली आणि 28% मृत्यू कमी केला. ही घट अपेक्षित लक्ष्यांपर्यंत पोहोचत नसली तरी जागतिक सरासरीपेक्षा भारताचा वेग जास्त आहे. 2024मध्ये भारतात अंदाजे 27.1 लाख TB प्रकरणं आणि 3 लाखांहून अधिक मृत्यू नोंदवले गेले आहेत. हे भारताच्या प्रचंड लोकसंख्येवर TBचा अजूनही मोठा प्रभाव असल्याचे दाखवते.
भारताचा ट्रीटमेंट कव्हरेज 2024मध्ये 92% झाला आहे, जो एक मोठा सुधारणा आहे. ज्या रुग्णांनी 2023मध्ये उपचार सुरू केले, त्यांच्या यशाचा दर सुमारे 90% आहे आणि हे जागतिक सरासरीपेक्षा जरा जास्त आहे. याचा अर्थ भारतात उपचार परिणाम जागतिक पातळीपेक्षा बरे आहेत. पण WHO अहवालानुसार भारताने आत्तापर्यंत फक्त 2020च्या प्रमाणे अर्धाच टप्पा पार केला असून 2025च्या लक्ष्यापासून भारत अजून दूर आहे. TB निवारणासाठी भारतात कोणत्या धोरणात्मक उपक्रमांचा वापर केला जातो?
भारत विविध स्तरांवर योजनांची अंमलबजावणी करीत आहे. 2020मध्ये RNTCPचे नाव बदलून राष्ट्रीय TB उन्मूलन कार्यक्रम NTEP ठेवण्यात आले, ज्याने TB 2025पर्यंत उन्मूलन करण्याचे लक्ष्य अधोरेखित केले. देशात TB शोध, निदान, उपचार आणि प्रतिबंधावर केंद्रित धोरण. प्रधानमंत्री TBMuktBharat अभियान ही प्रमुख योजना आहे, ज्यामध्ये समाजातील प्रत्येक स्तरातील लोक, स्वयंसेवी संस्था, संघटना एकत्र येऊन TB रुग्णांना पोषण, तपासणी आणि अन्य सहाय्य पुरवतात. याशी संबंधित निक्षय काय आहे?
NikshayPortal, सर्व TB रुग्णांची नोंद ठेवण्यासाठी डिजिटल प्रणाली. त्यामुळे प्रत्येक रुग्णाचा ट्रॅकिंग होतो. निक्षय पोषण योजना, रुग्णांना पोषणासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेमुळे उपचारार्थी रुग्णांना पोषण भत्ता मिळतो, ज्यामुळे उपचार अधिक परिणामकारक बनतात. एक वेगळा उपक्रम म्हणजे निक्षय मित्र. यात व्यक्ती, स्वयंसेवी संस्था किंवा कंपन्या TB रुग्णांना 6 महिन्यांसाठी दत्तक घेऊन त्यांना पोषण, आर्थिक किंवा सामाजिक मदत पुरवतात. BPaL regime, भारतात ड्रग रेझिस्टंट TB साठी BPaL रेजिमचा वापर, ज्यामुळे उपचाराचा कालावधी कमी होतो.
भारतात TB निवारणासाठी कोणत्या लक्ष्य आहेत आणि सध्या कोणती अडचणी, चॅलेंजेस येत आहेत?
संयुक्त राष्ट्र सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल 2030 नुसार 2030पर्यंत TB महामारी संपवणे लक्ष्य करते. भारताने एक मोठं लक्ष्य ठेवलं आहे, 2025पर्यंत TB पूर्णपणे संपवणे. हे WHOपेक्षा 5 वर्ष आधी आहे. प्रगतीत मुख्य अडथळे म्हणजे TB कार्यक्रमांसाठी निधीची कमतरता, बहुऔषधी प्रतिरोध TB म्हणजे जागतिक ड्रग रेझिस्टंट TB प्रकरणांपैकी जवळजवळ तृतीयांश भारतात आहे. मोठ्या प्रमाणात कुपोषण आणि सामाजिक आणि आर्थिक जोखीम, लेट डायग्नोसिस आणि खाजगी क्षेत्रातील कमी नोंदणी, तसेच TB संबंधी असलेला स्टिग्मा हा आहे. जागतिक पातळीवरील निधीमध्येही अलीकडे कमी आली आहे. जागतिक TB कार्यक्रमांना फक्त सुमारे 26% निधी मिळतो. परिस्थिती अधिक आव्हानात्मक आहे. TB हा जगातील आणि भारतातील सर्वात गंभीर सार्वजनिक आरोग्य समस्यांपैकी एक मानला जातो. जागतिक अंदाजानुसार दर 2 मिनिटांनी एक व्यक्ती TB मुळे मृत्युमुखी पडते. त्यामुळे TB उन्मूलन हे केवळ आरोग्य सुधारण्याचे नाही, तर कोट्यावधी जीव वाचवण्याचे मोठे पाऊल आहे. यामुळे भारतातील आरोग्यसेवा खर्चातही मोठी बचत होऊ शकते.
TB हा फक्त एक रोग नाही, तर तो भारताच्या आरोग्य व्यवस्थेची, सामाजिक संरचनेची आणि धोरणात्मक क्षमतेची परीक्षा आहे आणि या परीक्षेत यश मिळवणे म्हणजे आरोग्यपूर्ण, सक्षम आणि न्याय्य समाजाकडे जाणारे निर्णायक पाऊल.
खूप छान समजले. आजच्या भागात TBच्या आजारापासून ते भारताच्या धोरणांपर्यंत सर्व महत्त्वाचा आढावा झाला. जागतिक क्षयरोग अहवाल 2025 आपल्याला आठवण करून देते की क्षयरोग अजूनही मोठे सार्वजनिक आरोग्य आव्हान आहे. हा विषय UPSC आणि MPSC दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो भारत सार्वजनिक आरोग्य, वर्तमान घडामोडी, आरोग्य संबंधित सरकारी योजना, SDGs, विज्ञान तंत्रज्ञान आणि सामाजिक न्याय या सर्व महत्त्वाच्या विभागांशी थेट जोडला गेला आहे. चला, प्रॅक्टिससाठी MCQ बघूयात.
भारतात TB उन्मूलनासाठी कोणती योजना रुग्णांना पोषण सहाय्य देते? आयुष्मान भारत, निक्षय पोषण योजना, PMJ, प्रधानमंत्री पोषण.
आम्हाला या प्रश्नाचे उत्तर कमेंट करा. अशाच माहितीसाठी लाईक करा, शेअर करा न्यू नॉलेज कॅम्पसला.